मित्रो, जय सेवालाल, सगा सेणेउनेन राम राम। आजी दी वाते पर बोले सारू आयो छू। बरेच लोकुर केणो र की बा मुंबई मोर्चा आणि <clears throat> खास करन मोर्चारे नेतृत्व बदले माई जे संभ्रम किंवा शंका किंवा समाज जे पद्धतीती भार आरो छ, तो नेतृत्व कोईतरी करी चाये, पर तमारो ओपिनियन स्पष्ट काई छ जको बोलो। <clears throat> ॲक्च्युली बरेचदा स्पष्ट भूमिका लेरी ती अडचणीम आ जावचा। समाजे सारू सेच काम कररे छ, आपणे आपणे अँगलेती, जसो बॉडी हर एक पार्ट ई शरीरे सारू काम करतो रच, ये बॉडी सारू काम करतो रच, वसो आपण अलग अलग पार्टेती <clears throat> समाजेरच काम कररे छा। मात्र अब माई कोई गरम लोहीर रच, कोई शिळे लोहीर रच, केरी स्वभाव तामसी, केरी राजस आणि केरो अशा प्रकारे जे तीन स्वभावेर प्रकार छ, वसो मानवी वृत्तीनुसार आपणे माई बी अलग अलग मत मतांतर रे सकच। कृपया यार कोई गैरसमज न करन लेता। <clears throat> जे वात चालरी छ, वो से विधायक छ। मात्र जे चुकीरी वात छ, वो तो थमावणो बी गरजेर रच, ताकि समाजेर सेहत, सोशल हेल्थ आणि वर सायकोलॉजी ई मेंटेन करणो खूप गरजेर छ। देखो, मोर्चार नेतृत्व कुण करी चाये, यार बदले मार भूमिका किंवा एकंदरीत समाजेर जे व्हायब्रेशन छ, व्हाइब्स, वो हानू दिसावच की आपण पंच पंचायत मानेवाळ लोक छा, नायक कारभारी असाबी नसाबी डायसाणे वगैरे <clears throat> जे रेते ते वर नेतृत्व म्हणजे एक मार्गदर्शन हेट आपणो समाज चालतो तो। उती कोई एक नेता नेतृत्व कर सकेनी। येन फक्त अपवाद आपणे समाजेमाई दी लोक येर पूर्वी हे मेले छ। एक महानायक वसंतराव नाईक साहेबेर एकले नेतृत्व आपण मान्य केदे छा, कारण वो एक अलगच महान व्यक्ती र, एक अलगच खासियत र वर। वर पहिले लखीशा बंजारा, ई बी पूर्ण देशभरेर समाजेन लेन चालेर कोशिश किदो। <clears throat> मन वाटच 1000, 1500 सालेर बादेमेर आवडी मुवमेंट, म्हणजे डायरेक्ट वो लाख, 2.25 लाख जे लोक 9वे शतकेम 10वे शतकेम जमे ते, वर नंतर अब पहिली वेळा जमरे छ। नेतृत्वेर बाबतीत मार स्पष्ट भूमिका ई छ की पाच ते सात, मिनिमम पाच लोक तो रही चाये नेतृत्व करे सारू, म्हणजे लीड करे सारू। ओर माई वयेर बी भान रखाडन रही चाणू, ओर माई सीनियर मनख्या बी रेणो, म्हणजे ज्येष्ठ व्यक्ती बी रेणो मार्गदर्शक करताना, किंवा बुजुर्ग व्यक्ती चाहेच, तरुण बी रेणो, महिला बी रेणो, आणि ये सब करताना प्रादेशिक सामाजिक संतुलन रेणो, सोबतच <clears throat> अराजकीय रेणो। पहिल वात तो राजकीय व्यक्ती है तो स्पष्ट राजीनामा देतानी जग जाहीर भूमिका व्यक्त करन वो पक्षमाईती भार पडणो, कुणसी संघटनारो अध्यक्ष न रेणो। ये जे एक निकष किंवा मापदंड छ समाजे माईती जे भार पडरे छ वो रेणो। प्रादेशिक संतुलनेर विचार किदे तो तीन मराठवाडार आणि तीन विदर्भेर रेणो, एक मुंबई, एक मोठो रिजन छ किंवा एक मोठो बेल्ट छ किंवा प्लेटो छ, एक टॅबू छ तो मुंबईरो एक आणि तीन मराठवाडा आणि तीन तम विदर्भेर ले सको छो किंवा पाच करेर हेतो पछ दी विदर्भेर, दी मराठवाडार आणि एक मुंबई विभागेर असे। आता मुंबई विभागे माईती राजकीय सामाजिक व्यक्ती, जेन जाणीव छ असे व्यक्तीन ले सको छो।
खास करन मराठवाडा माईती लेर विय तो एक तरुण व्यक्ती लो, तरुण क्षेत्र माईती एक व्यक्ती लेणो गरजेरो छ। दुसरो जे उपोषणकर्ता छ, ज्यादा ज्यादा मराठवाड्यात वेते तो उपोषणकर्ता माईती एक व्यक्ती लेणो। सोबतच सामाजिक कार्य करेर आवड मराठवाडा माईर लोकुमाई प्रचंड छ। विदर्भे माईर बी लोकुम छ, परंतु नेतृत्व जे छ विदर्भेवाळे लोकून ज्यादा सामाजिक क्षेत्रे मळ मेलो, जो मराठवाडा माई कमी छ। तो मराठवाडा माईर एक व्यक्तीन सामाजिक क्षेत्रेम काम करेवाळे, उल्लेखनीय काम करेवाळे व्यक्तीन देणो। विदर्भे माईती एक युवती तरुणीन देणो। आणि विदर्भे माई आपणो धार्मिक अधिष्ठान बी मोठो छ, तो धार्मिक स्तरे पर काम करेवाळो आणि एक शांत स्वभावेरो मनख्या किंवा एक महाराज मंडळी माईती बी एक दे सकाचा। सोबतच विदर्भे माई सामाजिक, राजकीय आणि सारीच बाबतीत जाणीव जागृती करेवाळो लोक छ। तो माईती एक ज्येष्ठ व्यक्ती, आरक्षणेर अभ्यास वगैरे रेवाळो असं एक व्यक्ती ओर माईती करणो। एकंदरीत काही तो <clears throat> सामाजिक राजकीय समतोलेसह महिला, तरुण, तरुणी येरो सहभाग लेतू होणा, वो निस्वार्थ, निष्पक्ष, क्रेडिबल, अकाउंटेबल आणि ट्रान्सपरन्सी रेवाळा असे लोक रेणो। ई एक नेतृत्व बात वे। पाच लोक करो या सात लोक करो, जसं की सात लोक रच मात्र वन पंच काचा, येर माई बी सात लोक ले सको छो, मॅक्स टू मॅक्स नऊ लोक ले सको छो। ज्यादा रे तो मत मतांतर होच आणि ज्यादा लोक रे तो एक प्रकारे एक वाक्यता बी रेनी, जेती मिनिमम पाच लोक रेणो आणि जास्तीत जास्त सात लोक रेणो असं मन वाटच। ई वेगो नेतृत्व बाबतीमाई। रेगी बात मुंबई मोर्चार बाबतीमाई, ठाणार मोर्चार बाबतीमाई, निगेटिव्ह ओन लेर काई गरज छेनी, रिव्ह्यू होणो गरजेरो छ, फीडबॅक देणो गरजेरो छ, आणि ओती सुधारणा वेताणी। जसं स्वॉट अनालिसिस कराचा, हम इंजिनिअरिंग कॉलेजेन वेते तो स्वॉट अनालिसिस करनच तम आंगेरी कोणसी प्रोग्रेस कर सको छो। तो स्वॉट अनालिसिस रखाणो गरजेरो छ। तो मुंबई मोर्चार बाबतीमाई हरिभाऊर जे भूमिका छ, वन मार वैयक्तिक लेवलेन समर्थन छ, येर सारू की ई जे टेम्पो रच, ये टेम्पोन सब मेंटेन करीन चाय। ठीक छ, वेळ कमी छ, परंतु वेळ कमी रो तरी एक एक तारखेन दी दी जिल्हार आंदोलन वेरे छ, ई देखे तो वेळ कमी वेळेमाई जे सब वात वेरी छ। दुसरं वात असं की जे लोक येन डिले करा करन केरे छ, तो डिले करेन हरकत छेनी, पण डिले करा तो कतरा डिले करा, कतरा कालावधी सणे आंग लंबावा, कुणसे तारखेन वो करा, वो तारीख तरी निश्चित वेन चाय नी। तारीख निश्चित न करणू येर दी तीन अर्थ होच। पहिलो अर्थ होच की मोर्चा रद्द करणू मुंबईरो। दुसरो अर्थ होच की जतरा डिले करियो, डिले करन जको काई मोर्चाच दाब देणो। आणि तिसरो अर्थ असो होच की हाणी हाणी स्लोली ये सब वात बंद करे सारू, म्हणजे मुंबईमाई मोर्चा न हेणू, येर अर्थ हानू छ की बा एक राज्य स्तरे पर मोबिलाइज न वेणू। असे एक दी तीन एक अर्थ होच। दी अर्थ विनाकारण लोकून काढेन संधी मत दो। जर समजा मुंबईर 17 तारखेर मोर्चा जर योग्य न वाटरो, वेळ कमी विये, तो दुसर तारीख निश्चित करो, ताकि लोकून एक टार्गेट मिळ जाय। मन वाटच की नेतृत्वेर बाबतीमाई आणि मोर्चार तारखेर बाबतीमाई आपल्याला मार भूमिका, वैयक्तिक भूमिका म कूचू, यान अदरवाईज न लेता मार वैयक्तिक एक मत व्यक्त करेर जे संविधान किंवा ह्युमन राईट्स जेन काचा वो प्रत्येकेनच छ, असो समजन म आपणेन सेन रिक्वेस्ट करूचू की ये वातेन सिरियसली लो। धन्यवाद।